उन्हाळ्याच्या दिवसात आपल्या घरी आलेल्या पाहुण्यांचं स्वागत आपण कशाने करायचो, आठवा बरं. कैरीचं पन्हं, लिंबू सरबत, वाळ्याचं सरबत, ताक, मठ्ठा, लस्सी अशा अनेक घरात बनवलेल्या पेयांनी आपण पाहुण्यांचं स्वागत करायचो आणि त्याचं काय अप्रूप असायचं, कौतुक असायचं. आता पाहुणे येणार आहेत असं म्हटलं की लगेच कोल्ड्रिंक्सच्या बाटल्यांची ऑर्डर दिली जाते आणि काही घरात तर कायम फ्रीजमध्ये कोल्ड्रिंकच्या बाटल्या साठवल्या जातात. म्हणजे आळशीपणा वाढला आहे का सुबत्ता वाढली आहे हेच कळेनासं झालं आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कोल्ड्रिंक शरीरासाठी किती हानिकारक आहेत, त्यामध्ये किती शुगर आहे, प्रिझर्वेटिव्ह आहेत, तरीसुद्धा केवळ आळसापोटी आपण त्याला सहज स्वीकारून आपलं आयुष्य खराब करायला लागलो आहे. आणि कमाल गोष्ट अशी की जर आपण कुणाला घरात बनवलेली पेय ऑफर केली तरी त्या लोकांना काय मागासलेलंपणा चाललाय असं वाटायला लागले. म्हणजे आहे की नाही कमाल? जर तुम्ही अजूनही ही सगळी घरगुती पेय पित असाल आणि पाहुण्यांनाही ऑफर करत असाल तर स्वतःची पाठ नक्की थोपटून घ्या. खूप कौतुकास्पद आहे ते.